चार रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत दहा चोपडा विधानसभा जो मतदारसंघ आहे ह्यामध्ये निवडणुकीची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. डिस्पॅच आणि रिसिप्ट सेंटर जे आहे ते चोपड्यामध्ये एम जी कॉलेज आहे इथून होणार आहे. यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. ह्या ग्राउंडवरती एक मोठा डोम उभारण्यात आलेला आहे. यामध्ये वेगवेगळे सेक्टर्स तयार करण्यात आले. इथे मतदान पार्ट्या ज्या आहेत, मतदान करण्यासाठी जाणारे जे चमू किंवा पथक ज्यांना म्हणतो त्यांना इथून त्यांना मतदानाचं संपूर्ण साहित्य त्यांच्या ताब्यात दिलं जाईल. इथून ते त्यांच्या त्यांच्या नमूद करून दिलेल्या बस आणि क्रुझर बसमध्ये आपल्या आपल्या मतदान केंद्रावर पोहोचतील आणि तेरा तारखेला मतदान झाल्यानंतर त्यांना पुन्हा इथेच यायचं आहे. ज्या सेक्टरमधून, ज्या कंपार्टमेंटमधून ते इथून गेले होते तिथेच ते येणार आहेत. तिथेच त्यांच्या मतदान पेट्या आणि इतर सर्व साहित्य तपासणी करून घेतलं जाईल.
सर, यासाठी किती कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे?
संपूर्ण मतदान पथके जी आहेत वेगवेगळ्या केंद्रावर जाणारी, ह्याची जवळपास संख्या दोन हजारापर्यंत आहेत आणि त्या व्यतिरिक्त ह्या सर्व कामासाठी वेगवेगळे जे नोडल ऑफिसर, वेगवेगळ्या ज्या टीम लागलेल्या आहेत, ह्या एकूण साडेचारशे लोकांचा आमचा स्टाफ आहे जो वेगवेगळे कामं यावेळेस करत आहे. ई व्ही एम मशीन, त्यानंतर ट्रेनिंग विभाग, हजेरीपटवाला विभाग, साहित्य विभाग, मतदान मतदार यादी विभाग असे वेगवेगळे विभाग आहेत. वाहतूक विभाग, खानपान व्यवस्था असे करून अंदाजे साडेचारशे लोक इथे काम करत आहेत.
सर, संवेदनशील केंद्रासाठी काय आपलं नियोजन आहे?
माननीय निवडणूक निरीक्षक यांनी काही केंद्र नेमून दिलेले आहेत जिथे मायक्रो ऑब्झर्वर नियुक्त नियुक्त केलेले आहेत. हे मायक्रो ऑब्झर्वर हे त्या त्या त्यांच्या त्यांच्या केंद्रावरती होणारी प्रक्रिया जी आहे त्याचं बारकाईने निरीक्षण करणार आहेत आणि ते निवडणूक आयोगाला अर्थातच ऑब्झर्वर साहेबांना त्यांचा अहवाल सादर करणार आहेत. धन्यवाद.